नमस्कार, मी सर्जेराव दाभाडे. आपण पाहत आहोत पतसंस्थांची कर्जवसुली व SRO यांची कार्यपद्धती या विषयावर व्हिडिओद्वारे मार्गदर्शन करीत असून यापूर्वी आपण 50 व्हिडिओ बनवलेले आहेत. सध्या बँका आणि पतसंस्था यांची कर्जवसुली ही अत्यंत बिकट समस्या आहे. यातून बाहेर पडण्यासाठी, NPA कमी करण्यासाठी पतसंस्था कर्मचारी तसेच संचालक यांना कायद्याचे ज्ञान असणे आवश्यक आहे. कायद्याचे ज्ञान आणि वसुलीसाठीचा पाठपुरावा असेल तरच यातून मार्ग निघू शकतो. कर्ज वसुलीसाठी कालबद्ध पद्धतीने वसुलीचे कामकाज करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कलम 156 नियम 107 अन्वये वसुली अधिकाऱ्याने जी कारवाई करायची आहे ती अशी अनेक वेळा वसुली दाखला अंमलबजावणीसाठी प्राप्त झाल्यानंतर अनेक वर्ष प्रत्यक्ष वसुलीची कारवाई न केल्याने थकीत कर्जाचा आकडा मोठ्या प्रमाणावर वाढतो. तसेच कर्जदारांचा असंतोष वाढून संबंधित संस्थेच्या आर्थिक स्थितीवरही परिणाम होतो. अनेक वेळा लिमिटेशन ॲक्टमधील तरतुदीच्या अनुषंगाने कायदेशीर वादविवाद निर्माण होतात. उपरोक्त बाबी टाळण्यासाठी वसुली अधिकारी यांनी दाखला मिळाल्यानंतर कालबद्ध पद्धतीने वसुलीचे कामकाज करणे आवश्यक आहे. याबाबत कलम 156 व नियम 107 मधील कायदेशीर तरतुदी अंतिम असल्या तरी काही मार्गदर्शनात्मक सूचना सहकार खात्याकडून निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये पहिली सूचना अशी आहे, वसुली अधिकाऱ्याने वसुली दाखला प्राप्त झाल्यापासून 8 दिवसात महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 मधील कलम 156 व नियम 107 मधील तरतुदीनुसार संबंधित कर्जदारास कायद्यातील विहित तरतुदीनुसार मागणी नोटीस द्यावी लागेल. मागणी नोटीस द्यावी म्हणजे दाखला प्राप्त झाला की 8 दिवसात मागणी नोटीस दिली गेली पाहिजे. दुसरं, मागणी नोटीस देऊनही कर्ज रक्कम वसूल न झाल्यास संबंधित कर्जदारास 15 दिवसाची जंगम जप्तीची नोटीस देऊन संबंधित कर्जदाराची जंगम मालमत्ता जप्ती म्हणजे अटॅचमेंट केल्यानंतर तो माल संबंधित कर्जदाराकडे सुपूर्त पंचनामा करून द्यावा व पंचनामा दिनांकापासून 15 दिवसात कर्ज रक्कम वसूल न केल्यास जंगम मालाची निलावाने विक्री करायची कारवाई करावी.
सदरची कारवाई वसुली दाखला प्राप्त झाल्यापासून 2 महिन्याच्या आत पूर्ण करावी. कालबद्ध पद्धतीनं ही कारवाई झाली पाहिजे. तर वसुली दाखला मिळाला की 8 दिवसात मागणी नोटीस पाठवावी. 15 दिवसानंतर लगेचच जंगम जप्तीची कारवाई चालू करावी. 2 महिन्याच्या आत ती संपूर्ण पूर्ण करावी. तिसरा आहे की जंगम जप्ती अटॅचमेंट करूनही कर्जदाराची कर्ज रक्कम वसूल न झाल्यास तारण मालमत्तेचा निलाव लावून विक्री करावी. तारण मालमत्ता नसल्यास किंवा अपुऱ्या तारणामुळे संपूर्ण वसुली न झाल्यास स्थावर मिळकतीचा शोध घेऊन त्या मिळकतीची अटॅचमेंट करून संबंधिताच्या मालमत्तेवर सातबारा किंवा मिळकत पत्रिकावर बोजे नोंद करावेत. सदरची कारवाई वसुली दाखला मिळाल्यापासून 4 महिन्याच्या आत पूर्ण करावी. सहकार खात्यानं जे कालबद्ध पद्धतीनं मार्गदर्शन केलेलं आहे त्या पद्धतीनं आपण बघतोय. तर चौथा पॉईंट असा आहे की स्थावर जप्ती अटॅचमेंट करून मालमत्तेवर बोजे नोंद करूनही कर्जदाराची कर्ज रक्कम वसूल न झाल्यास सदर स्थावर मालमत्ताची वाजवी किंमत ऑफसेट प्राइस वसुली अधिकाऱ्याने संबंधित निबंधकाकडून निश्चित करून घ्यावी. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे की स्थावर मालमत्तांची जप्ती करून म्हणजे अटॅचमेंट ऑफ प्रॉपर्टी मालमत्तेवर कर्जाची बोजे नोंद करून व वाजवी किंमत निश्चित करूनही कर्जदाराची कर्ज रक्कम वसूल न झाल्यास सदर मालमत्तेचा निलाव वसुली अधिकाऱ्याने कायद्यातील तरतुदीनुसार लावावा. अशा प्रकारे पहिला लिलाव वसुली दाखला मिळाल्यापासून 6 महिन्याच्या आत लावावा. निलाव करायच्या मालमत्तेवर एकापेक्षा अधिक पतसंस्था किंवा बँकांचा बोजा नोंद असल्यास संबंधित तालुका उप सहाय्यक निबंधक, जिल्हा निबंधक यांनी अशा संस्थांची एकत्रित बैठक घेऊन त्या संस्थांमध्ये समन्वय घडवून आणावा व त्यांनी एकमेकांमध्ये सामंजस्य करार करावा. सामंजस्य करारात निलावातून वसूल होणारी रक्कम सर्व संस्थांना कर्जाच्या मुदलाच्या प्रमाणात मिळण्याची व्यवस्था असावी. पुढचा मुद्दा असा आहे की निलावात बोलीधारक न मिळाल्यास 3 वेळा निलाव लावावा. निलाव कायद्यातील तरतुदीनुसार निलाव कायम करून कर्जाची थकबाकीची रक्कम वसूल करून घ्यावी. आवश्यकता असल्यास तिसरा निलाव वसुली दाखला मिळाल्यापासून 8 महिन्याच्या आत लावावा. पुढच्या सूचना अशी आहे की कर्जदाराच्या जमिनीचा लिलाव घेण्यास कोणी पुढे न आल्यास कर्जदाराच्या स्थावर मालमत्तेचा लिलाव 3 वेळा लावूनही बोलीधारक मिळत नसल्यास महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 मधील कलम 100 व नियम 85 मधील तरतुदीनुसार कर्जदाराच्या मालमत्ता संस्थेच्या नावाने करण्याबाबतचा प्रस्ताव वसुली अधिकाऱ्याने संस्थेच्या निबंधकाकडे वसुली दाखला मिळाल्यापासून 9 महिन्याच्या आत सादर करावा. संबंधित निबंधकाने कायद्यातील तरतुदीनुसार सदर बाबत विहित कार्यवाही करावी आणि 1 वर्षाच्या आत संबंधित पतसंस्थेचे नाव सातबारा किंवा मिळकत पत्रिकेस लावून कर्जदाराचे नाव कमी करावे. अशा पद्धतीने मिळकत संस्थेच्या मालकीची करण्यात यावी. अशा प्रकारे वसुली अधिकाऱ्यांनी त्या प्रकरणातील कारवाई पूर्ण होईल. तदनंतर संस्थेने सदरची धारिका बंद करावी. त्यानंतर पतसंस्थेच्या नावे केलेल्या मिळकतीची निलावाने पुढील 7 वर्षात पतसंस्थेने निलावाने विक्री करावी व वसुली करून घ्यावी. अशा पद्धतीने अशा कालबद्ध पद्धतीने वसुलीचं कामकाज करावं. आणि असं करत असताना 97व्या घटना दुरुस्तीनंतर महाराष्ट्र सहकारी संस्थांचा कायदा 1960 मध्ये झालेल्या सुधारणांचं संक्षिप्त स्वरूपात या ठिकाणी आपण आढावा घेणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये 97व्या घटना दुरुस्तीनंतर महाराष्ट्र सहकारी संस्थांचा कायदा 1960 मध्ये काही सुधारणा करण्यात आल्या. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासन राजपत्र दिनांक शनिवार ऑगस्ट 30, 2014 अन्वये प्रसिद्ध झालेले महाराष्ट्र सहकारी संस्था पहिली सुधारणा नियम 2014 नियम 107 मध्ये झालेले महत्त्वाचे वसुलीबाबतचे नियम आपण संक्षिप्त स्वरूपात संक्षिप्त स्वरूपामध्ये खालीलप्रमाणे आहे ते आपण पाहूया. या संदर्भात जप्ती कालबद्ध पद्धतीने जे वसुलीचे कामकाज करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट अशी आहे की पंचनामा करणे, मालमत्तेचा पंचनामा करणे, पंचनाम्यानंतर झेड फॉर्म डिक्लेरेशन करणे, झेड फॉर्म डिक्लेरेशन ताबा घेणे, ताबा घेतल्यानंतर अपसेट प्राईज ची मंजुरी घेणे, अपसेट प्राईज मंजुरी आल्यानंतर निलाव लावणे आणि 3 वेळा निलाव लावणे संस्था 3 वेळा निलाव लावणे मालमत्ता विक्री न झाल्यास कलम 100 नियम 85 नमुना र प्रमाणे संस्थेचे नाव प्रॉपर्टी करणे इथपर्यंत जे आपण हे पाहिलं, त्याच्यामध्ये जी 97ची घटना दुरुस्ती जी आहे त्या घटना दुरुस्तीमध्ये जो महाराष्ट्र सहकारी संस्थांचा कायदा 1960 मध्ये ज्या सुधारणा झाल्या त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये नियम 107(11) ड 1च्या ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदी आपण शॉर्टमध्ये आपण पाहूया की त्या तरतुदीचा अभ्यास असणं गरजेचं आहे आणि त्या तरतुदीप्रमाणे काम होणं गरजेचं आहे, तरच पुढची वसुली होऊ शकते. तर पाहूया नियम 107 ड 1 1 मध्ये या नियमाखाली स्थावर मालमत्तेचा ताबा घेतल्याशिवाय किंवा हेतू असल्याशिवाय मालमत्तेची विक्री करता येणार नाही, म्हणून ताबा वसुली अधिकाऱ्याला ताबा पहिला घ्यावा लागेल. 2 मध्ये जे दिलेलं आहे आपण पाहिलं की जप्त केलेल्या स्थावर मालमत्तेची विक्री करताना वसुली अधिकाऱ्याने ताबा घेतला पाहिजे किंवा ताबा घेण्याचा हेतू असला पाहिजे. या नियमातील नमुना झेड मध्ये जशीच्या तशी ताब्याची नोटीस ऋणकोला देईल आणि बाहेरील दरवाजावर किंवा त्या मालमत्तेच्या एखाद्या ठळक भागावर ती नोटिशीची प्रत लावेल. 3 मध्ये पाहिलं आपण की पोट नियम 2 मध्ये निर्दिष्ट करण्यात आलेली ताबा नोटीस वसुली अधिकाऱ्याने त्या भागातील महत्त्वाच्या 2 व्यवस्थित खप असलेल्या वृत्तपत्रात त्यामध्ये एक मातृभाषेमध्ये प्रसिद्ध करेल. 4 मध्ये पाहिलं आपण की वसुली अधिकाऱ्याने स्थावर मालमत्तेचा ताबा घेण्याच्या घटनेच्या वेळी तो स्वतःच्या ताब्यात ती मालमत्ता घेईल किंवा त्याने नेमलेल्या कोणत्याही व्यक्तीच्या किंवा अधिकृत व्यक्तीच्या ताब्यात देईल की जी व्यक्ती त्याच्या ताब्यातील मालमत्तेची काळजी साधारण धोरणी व्यक्ती घेईल त्याप्रमाणे मालमत्तेची तो काळजी घेईल, हे पाहिलं आपण. त्याचबरोबर वसुली अधिकारी अशा मालमत्तेचे संरक्षण करण्यासाठी आणि जोपासण्यासाठी पावले उचलील आणि जोपर्यंत तिची विक्री होत नाही किंवा तिची यथास्थिती विल्हेवाट लागत नाही तोपर्यंत तिचा विमा उतरवला जाईल. 107 ड 6 अ मध्ये वसुली अधिकारी लेखी विनंती मालमत्तेच्या कार्यक्षेत्रातील मुख्य महानगर दंडाधिकारी, जिल्हा दंडाधिकारी यांना करेल व त्यांच्याकडून ताबा घेईल.
याच्यामध्ये मुख्य महानगर दंडाधिकारी मुंबई विभागासाठी मुख्य महानगर दंडाधिकारी आणि इतर जिल्ह्यासाठी जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडे आपल्याला त्याच्या ताबा घेण्यासाठी वसुली अधिकाऱ्याला लेखी विनंती करावी लागेल. याच्याबद्दल आपण मुंबई, ठाणा आणि इतर जिल्हे याबाबत कशा कशा पद्धतीने आपल्याला कुठे कुठे कशी विनंती करायला लागेल त्याचं आपण पुढे पाहणार आहोत. त्याचबरोबर 6ब मध्ये ताबा घेताना काही वाद निर्माण झाल्यास वरील दंडाधिकारी जरूर पडल्यास बळाचा वापर करतील. म्हणजे आदेश देतानाच मुख्य महानगर दंडाधिकारी किंवा जिल्हा दंडाधिकारी जो आदेश देतात त्या आदेशामध्येच पोलीस स्टेशनला अशा सूचना दिलेल्या असतात की बाबा यांना आवश्यक भासल्यास पोलीस बंदोबस्त पुरवण्यात यावा. म्हणजे ज्या ठिकाणी विरोध होईल ताबा घेताना त्या ठिकाणी आपण पोलीस बंदोबस्त घेऊन त्या मालमत्तेचा ताबा आपण घेऊ शकतो. आता 6 क मध्ये 107(6) क मध्ये वरील प्रमाणे केलेली कारवाई कोणत्याही न्यायालय प्राधिकरणाकडे प्रश्नास्पद करता येणार नाही. ज्या मालमत्तेचा आपल्याला ताबा घ्यायचा आहे त्या ताब्याच्या संदर्भात एकदा मुख्य महानगर दंडाधिकारी किंवा जिल्हा दंडाधिकारी यांनी दिलेला जो आदेश आहे या आदेशाच्या विरुद्ध किंवा जो आदेश दिलेला आहे त्याला क्रॉस कुठल्याही न्यायालयामध्ये करता येणार नाही, तो आदेश हा फायनल असणार आहे. त्याचबरोबर पुढची जे 107(11) फ मध्ये काय एक सुधारणा आहे किंवा तरतूद वेगळी केलेली आहे ती जंगम व स्थावर मालमत्तेच्या विक्रीची घोषणा करण्यापूर्वी वसुली अधिकाऱ्यास निबंधकाची पूर्वसंमती घ्यावी लागेल. निबंधक वसुली अधिकाऱ्याचा प्रस्ताव प्राप्त झाल्यावर थकबाकीदाराचे काही म्हणणे असल्यास ते ते ऐकून घेईल. म्हणजे एकदा SROनं वसुली अधिकाऱ्यानं हा प्रस्ताव निबंधकाकडे दिला, त्या दिल्यानंतर ऑफसेट प्राइस मंजुरीच्या बाबतीत जे ज्या वेळेला निबंधकाकडे प्रस्ताव दिला जाईल त्यावेळेला निबंधक त्या थकबाकीदाराचे म्हणणे ऐकून घेतील. मान्यताप्राप्त मूल्यांकनकर्त्याचे मूल्यांकन मंजूर करताना बाजारभाव, रेडी रेकनरचे दर याचा विचार करून 1 महिन्याच्या आत प्रस्तावास मंजुरी देईल व ती पुढील 6 महिन्यापर्यंत वैध राहील. एकदा आपण ऑफसेट प्राइस मंजुरीसाठी प्रस्ताव निबंधक यांच्याकडे दाखल केल्यानंतर तो जो प्रस्ताव आहे तो त्याचा बाजारभाव, रेडी रेकनरचे दर याचा विचार करून निबंधक आपल्याला ऑफसेट प्राइस मंजूर करून देतील, तशा प्रकारचा आदेश आपल्याला प्राप्त होईल. हा आदेश हा 1 महिन्याच्या आत निबंधक यांनी प्रस्तावास मंजुरी दिली पाहिजे. आहे दिलेली मंजुरी आहे ती फक्त 6 महिन्यापर्यंत वैध राहील. त्याच्या पुढे जर गेलं तर पुन्हा तुम्हाला त्याची ऑफसेट प्राइस मंजूर करून घ्यावी लागेल. हा एक नियम आहे. पुढे नियम 107 11 याच्यामध्ये एक आणखी एक तरतूद वाढवलेली आहे की खरेदीदाराने आधी भरलेल्या 15% रक्कम व्यतिरिक्त लिलावातील उर्वरित रक्कम व मुद्रांक शुल्क ही विक्रीच्या तारखेपासून 30 दिवसाच्या आत भरावे लागेल. आता याच्यामध्ये काय केलेलं आहे की मुद्रांकाची रक्कम भरण्यासाठी खरेदीदारास 45 दिवसापर्यंत मुदतवाढ, म्हणजे आणखी 15 दिवसाची मुदतवाढ वसुली अधिकारी देऊ शकतो. नियम 107 13(3) मध्ये आपल्याला पाहता येईल की निबंधकाने विक्री कायम केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याच्या आत वसुली अधिकाऱ्याने ताबा देण्यात कसूर केल्यास व खरेदीदाराने पोटनियम 14 नुसार मागणी केल्यास वसुली अधिकाऱ्यास मिळालेल्या रकमेचा परतावा खरेदीदारास द्यावा लागेल. पुढचा आहे नियम 107 14(2) मध्ये जर वरील कारणास्तव जिल्हा निबंधकाने विक्री रद्द केली तर नवीन विक्रीची कारवाई वसुली अधिकारी सुरू करेल व त्याचा खर्च संस्थेला उचलावा लागेल व तो मालमत्ता धारकावर टाकता येणार नाही. नियम 107 14(5) प्रमाणे विक्री कायम केल्यानंतर जिल्हा निबंधक यांनी खरेदीदारास अधिकृत सही शिक्क्यानिशी प्रमाणपत्र देऊन त्यात विक्री मालमत्ता व खरेदीदाराचे नाव नमूद करेल. म्हणजे त्या ज्या वेळेला निलाव कायम होईल त्यावेळेला वसुली अधिकारी एक दुय्यम निबंधक प्रॉपर्टी यांच्याकडे तसा हे दाखल करेल आणि त्याला ते मंजूर करून निबंधक काय करतील, खरेदीदाराचं नाव त्याच्यामध्ये समाविष्ट करतील. 97व्या घटना दुरुस्तीनुसार महाराष्ट्र सहकारी संस्थांचा कायदा 1960 मध्ये झालेल्या सुधारणांचा संक्षिप्त स्वरूपामध्ये आपण आढावा घेतलेला आहे. त्याप्रमाणे ज्या तरतुदीमध्ये बदल केलेला आहे तो आपण थोडक्यात पाहिला. यापुढे आपण या सुधारणांच्या अनुषंगाने त्याचे नमुने, उदाहरणार्थ झेड फॉर्म इंग्रजी आणि मराठीमधून, ताबा आदेश, ताबा घेण्यासाठीचे प्रस्ताव कोठे व कसे दाखल करायचे, कोणी करावयाचे याबाबत सविस्तर आपण पुढील भागात पाहणार आहोत.
आपणास पुढील कर्ज वसुलीची प्रक्रिया जाणून घ्यायची असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.